तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. पुढच्या 24 तासामध्ये काही अतिवृष्टी पाहायला मिळेल. चला आज पाहूया आपण महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या भागामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, कोणकोणत्या भागामध्ये मुसळधार व तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. आज मुंबई किनारपट्ट्यावर जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. नाशिक, औरंगाबाद, नांदेड, अकोला, जळगाव, चंद्रपूर आजपासून पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. आणि आज तारीख 23 जून 2024. इंदोरकडं पाहिलं तर चंद्रपूर, पुषाड, आदिलाबाद, नांदेड, बीड, माजलगाव, लोणार, जालना, औरंगाबाद, सेलू, बदनापूर, जिंतूर या काही भागामध्ये आजपासून पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. बिदर, सोलापूर, विजयपूर, सांगली आजपासून जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आजपासून सगळ्याकडे महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो, हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. नदी नाले वाहणार आहे. ज्यांची पेरणी बाकी राहिली त्यांची सगळ्यांची पेरणी या हप्त्यात होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. रत्नागिरी, सातारा, पुणे, सांगली या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आजपासून होणार आहे. 23 तारखेपासून जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. 23 जून रविवार आजपासून पावसाला जास्त सुरुवात. निपाणी, कोल्हापूर, सांगली, रायपूर, रत्नागिरी, पालघर, गोफाक या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. इकडे जर वरती पाहिलं तर कोडोली आजपासून जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. इस्लामपूर पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. तासगाव पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. कुची महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस विदर्भामध्ये पडणार आहे, हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. सगळ्याकडे पण जास्त पाऊस होऊ शकतो. मुसळधार पाऊस हा 23 जून ते 30 तारखेपर्यंत जास्त दिसणार आहे. आजपासून खूप ठिकाणी जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. पालघरकडे पण जास्त पाऊस होणार आहे. बेलकरमध्ये जास्त पाऊस होणार आहे. सगळ्याकडे महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आपल्याला पाहायला मिळेल. अतिवृष्टी रेड झोन काही भागामध्ये आपल्याला दिसेल महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये. मराठवाड्याकडे पाहिले तर इकडं बीड, परभणी, जालना, नांदेड, लातूर या काही भागामध्ये पुढच्या 24 तासामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल, हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. पैठण, अंबड, परतूर, जालना, औरंगाबाद, गंगापूर, वैजापूर अतिवृष्टी पाहायला मिळेल. लोणार, देवलगाव राजा, सिल्लोड, माहोरा, चिखली पुढच्या 24 तासामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. कन्नड पुढच्या 24 तासामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. अजंठा, जामनेर, मोताळा, बुलढाणा पुढच्या 24 तासामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. जास्तीत जास्त पाऊस हा महाराष्ट्रामध्ये विदर्भ साईड आणि मराठवाडा साईडमध्ये जास्त पडणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ 23 तारखे ते 30 तारखेपर्यंत जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. मराठवाड्या पण मध्ये पण मुसळधार पाऊस होऊ शकतो आजपासून, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल.